शिवनी या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी मोठं धम्मसंस्कार केंद्र, प्रशिक्षण केंद्र सुरू होत झालेलं आहे. या ठिकाणी वाचाल तर वाचालच्या वतीने फिरते वाचनालय जे चालवतात असे डी.जी. वानखेडे यांच्या सहकार्यातून पूज्य भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या शुभहस्ते 8/9/2020 रोजी बोधिवृक्षाचं वृक्षारोपण केलं होतं. त्याला ट्रीगार्डही लावण्यात आला होता. आज तो बोधिवृक्ष चांगल्या स्वरूपात या ठिकाणी बहरलेला दिसून येत आहे. उजाड माळरानावर या ठिकाणी बोधिवृक्ष लावून त्यांनी एक चांगला संदेश, पर्यावरणपूरक संदेश दिला आहे. अशी त्यांनी या ठिकाणी जवळपास 10 बोधिवृक्षाची झाडे लावलेली आहेत व त्याचे संगोपनही चांगल्या पद्धतीने केले आहे. नुसता बोधिवृक्ष दिला नाही तर त्याला ट्रीगार्ड देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं त्यांचं संरक्षण होऊन आज ती बोधिवृक्ष सावली देत आहेत. हा कायमस्वरूपी ठेवा. सर्वांनी त्यांचं काम कौतुकास्पद आहे व ते घेण्यासारखं आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, news bureau chief, Beed Shivani येथून. धन्यवाद.